आझाद मैदान येथे आमरण उपोषण चालू आहे. जर दोन मिनटं आपलं आयुष्य बोलण्यातच चाललं, काहीतरी करू वेगळं. या ठिकाणी ढाकणे पिता पुत्र पण या उपोषणाला आहेत आणि ज्या पद्धतीने या बीड जिल्ह्यामध्ये हरणाची तस्करी केली जाते, मोराचे, कालच मी कुठल्या तरी लोकमतला, मला वाटतं लोकमतला ऐकलं की नायगाव या ठिकाणी जे मोरं होते त्यातले पाच टक्के सुद्धा मोरं राहिले नाही. म्हणजे मोराची पण एवढ्या मोठ्या प्रमाणात हत्या होते. याच्या माध्यमातून <clears throat> आज या ठिकाणी उपोषण चालू आहे. या उपोषणासाठी महाराष्ट्रामधून प्रमुख कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे सगळं होत असताना शिरूरमध्ये जी घटना घडली, बावी या गावचे ढाकणे कुटुंब पिता पुत्राला ज्या पद्धतीने हानमार झाली त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रभर सगळे आंदोलन चालू आहेत. हॅलो, अशा पद्धतीने अन्याय होत असताना त्या कुटुंबाला न्याय कधी मिळणार? आणि त्यांनीच मार खायचा आणि त्यांनीच पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करायचा आणि त्यांच्याच विरोधात पुन्हा लगे रातोरात गुन्हे दाखल व्हायला लागले. असे अनेक जाग्यावर असे प्रकार चालू आहेत. आताच पाथर्डीतला एक विषय सांगितला, त्यांचे साडू आहे, त्या खोक्याचे साडूचे ते बी एक कोटी रुपयाची खंडणी मागितली. अरे खंडणी मागितली, तिथं जमिनीवर ताबे केले जातात आणि त्या ताबे सांगतात ही जमीन आमच्या ताब्यात आहे आणि उठण्यासाठी पैसे मागितले जातात. हे काय पद्धत आहे? आणि अशा लोकाला आमदार सुरेश धस पाठीशी घालतात. ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या हरणाची कत्तल केली, एवढे मोठे हरणं मारले गेली, याचा तपास तर कुठं दुसरीकडेच गेला.
एवढा मोठ्या गुन्हेगाराला मला वाटतं आमदार पाठीशी घालतात, आम्हाला स्पष्ट असं म्हणायचं आहे. आमदारांनी शंभर टक्के खोक्याला पाठीशी घातलं हे सांगायची गरज नाही. अख्ख्या महाराष्ट्रातल्या चॅनलने दाखवलंय खोक्याचा कार्यकर्ता म्हणजे दस्ता कार्यकर्ता खोक्या. आणि हे सगळं होत असताना, एवढा मोठा गुन्हेगार असताना सरकार सुद्धा त्याला पाठीशी घालते असं आम्हाला वाटतं. अरे ज्या पद्धतीने संतोष भैया देशमुखचा खून झाला, ती हत्या झाल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला आणि त्याच्यामध्ये या महाराष्ट्रातला एकही माणूस त्यांचं समर्थन केलं नाही. त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशा प्रकारचे सगळ्या सगळ्या बहुजन समाज नाही, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सांगितलं. तरी पण तरी पण हे म्हणतात नाही नाही त्यांना फाशीवर लढल्याशिवाय आम्ही गपच बसत नाही. अरे सरकार आहे, गव्हर्नमेंट आहे, त्या गव्हर्नमेंटमधले तुम्ही आमदार आहेत, तुमचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी तुम्ही फक्त असले हेवे दावे करायचे, जाती जाती ते निर्माण करायची आणि आपली दुकानदारी चालवायची. हा, हे काय चाललंय? असं कुठं राजकारण असतं? अरे धस साहेब, इमानदारीने सांगतो, हे आष्टी पाटोदा शिरूर मधल्या वंजारी समाजाने ओबीसीनी जर मतं दिले नसते तर तुम्ही पन्नास हजार मतांनी पडला असतात. हा, तरी एवढा अन्याय, आमच्या अधिकाऱ्यावर अन्याय, ओबीसीतल्या कार्यकर्त्यावर अन्याय. ओबीसीचा एखादा कार्यकर्ता बोलला की ते लगेच नालायक आहे, अरे तो फालतू आहे. हलक्यात घ्यायचं नाही, हलक्यात. सरकारला माझी विनंती आहे, आज थोडं स्लो आहे, तुम्ही जेवढे इथं बसलात तेवढ्यांना तुमची मला तुम्हाला विनंती आहे, कळकळीची विनंती, आता उद्या किमान आपण प्रत्येकाने पाच पाच दहा दहा लोक बोलून घ्यायचे. समाजाला जर गरज असेल तर समाजातल्या लोकांनी इथं आलं पाहिजे, ओबीसीनी इथं आलं पाहिजे. हा प्राण्याचा प्रश्न आहे, हा हरणाचा प्रश्न आहे. हरणं काही एकदा वंजाराला थोडी म्हणजे पळायचेत कुठं. हे करत असताना सुद्धा ज्या पद्धतीने अन्याय केला जातो त्याला सुद्धा कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. म्हणजे अन्याय आमच्यावरच आणि खोटे गुन्हे दाखल आमच्यावरच. <clears throat> त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला आणि खास करून तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे, सगळ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्याला महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसीना विनंती करतो की उद्या या ठिकाणी मंडपात बसायला जागा नाही राहिली पाहिजे, एवढं तुम्हाला सांगतो. आता नाही तर काय मग तुम्ही घरात बसा, तुमच्यावर जेव्हा अन्याय होईल ते आम्ही घरात बसू, आम्हाला काय करायचंय? वाईट वाटून घेऊ नका, जे बोलतोय ते एकदम ओपन बोलतोय. अरे ज्यावेळी तुमच्या कुटुंबावर काही अन्याय होतो त्यावेळी तुम्ही रातोरात मेसेज करता, आम्ही समाजाचे, आम्हाला आमच्यावर अन्याय झाला. अरे पण ज्या ढाकणे कुटुंबावर अन्याय झाला त्याला मदत करायला कोण यायचंय? या महाराष्ट्रातल्या ओबीसीने ताकद नाही दिली पाहिजे, या महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाने इथं आलं नाही पाहिजे. तुम्हाला विनंती आहे माझी सगळ्यांना की उद्या हा मंडप भरला पाहिजे, नसता आम्ही सुद्धा शांत राहणार आहे. आम्ही का बसू? एवढा मंडप लावायचा, एवढं डोके लावीत बसायचे, मंत्र्याला भेट, याला भेट, त्याला भेट. अरे आज त्यांच्यावर पाळी, उद्या तुमच्यावर आहेच, शंभर टक्के तुमच्यावर आहे, लिहून ठेवा कुठंतरी. मग त्यावेळी आम्हाला सुद्धा फोन नाही करायचे कुणी. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की उद्या खास करून मुंबईतल्या लोकांना, माझ्या माता भगिनींना पण, आमच्या एवढ्याच चार पाच भगिनी आल्या, मला वाटतं पनवेलहून आले ते सगळे. म्हणजे आता उद्या ताई तुम्ही पण तुम्ही पण एक चार एकीने दहा दहा महिला घेऊन यायच्या, आम्ही पण एक एक जण दहा दहा लोक बोलू आता. बरोबर आहे का? अरे बरोबर आहे का नाही? बोलणार आहे का नाही? उद्याचे दिवस नोकरी बंद. मुंबईतल्या सर्व समाज बांधवांना, ओबीसी बांधवांना विनंती करतोय की उद्याच्या दिवस तुमचं काम धंदा बंद करायचा आणि आझाद मैदानाच्या या मैदानामध्ये आपण सगळ्यांनी या अमर उपोषणामध्ये सहभागी व्हायचंय, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भगवान, जय ओबीसी, जय महाराष्ट्र.